भारत जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आणि म्हणूनच भारताच्या निवडणुकीवर फक्त भारतवासियांचं नाही तर संपूर्ण जगाचं लक्ष असतं. पण भारतामध्ये सध्या लोकशाही ही नावापुरती सुद्धा उरलेली नाही. सत्तेमध्ये असलेले भाजपा सरकार निष्पाप लोकांच्या मतांशी खेळ खेळत आहेत. महासत्ता निवडून आणणारे EVM machine हे भाजपाच्या इशाऱ्यावर नाचत आहे. इतकेच नाही तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय निवडणूक आयोग हे भारतीयांसाठी काम न करता भाजपियांसाठी काम करत आहे. लोकशाहीचा भाजपाने अक्षरशः पोरखेळ केला आहे. तुमची लोकशाही भाजपाने हॅक केली आहे. कारण EVM machine बनवणाऱ्या दोन कंपन्या, एक म्हणजे BEL Bharat electronics limited आणि ECIL electronics corporation of India या दोन्ही कंपन्यांच्या डायरेक्टर बोर्डवर असणारी मंडळी भाजपाच्या मर्जीतील आहेत. मनसुखभाई खचारिया, डॉक्टर शिवनाथ यादव, श्यामा सिंग आणि PV Parthasarathy ही लोक दिलसे भाजपा आहेत आणि यांनी बनवलेले EVM machine फक्त आणि फक्त भाजपांवर मतांचा पाऊस पाडणारा एक कृत्रिम ढग आहे. गोष्ट इथेच थांबत नाही. EVM machine बनवलं तर खरं, पण मग आता जनता याच्या टेस्टिंगची मागणी करेल आणि त्यामुळे आपल्याला तोंडावर पडायला होईल. म्हणून EVM test करणारी कंपनी सुद्धा एक सेंट्रल कंपनी आहे, जिचं नाव आहे STQC, Standardisation Testing and Quality Certification Directorate. म्हणजे EVM machine बनवणारी सेंट्रल गव्हर्नमेंटची कंपनी आणि ते मशीन बरोबर काम करत आहे की नाही याचा तपास करणारी कंपनी सुद्धा सेंट्रलची. वा रे वा भाजपा! म्हणजे प्रश्नपत्रिका काढणारा माणूस आणि ती तपासणारा माणूस हा एकच. म्हणून भाजपा छाती ठोकपणे मतदान चोरून सांगत आहे की अब की बार 400 पार. ऑस्ट्रेलिया, जपान सारखे मोठे देश सुद्धा EVM मशीनवर विश्वास ठेवत नाहीत. त्यांचंही म्हणणं आहे की EVM सारखं मशीन सहजासहजी हॅक करता येऊ शकतं. EVM हटाव, बॅलेट पेपर लाव. गोष्ट इथेच थांबत नाही, कारण भाजपाचे एक महत्वाचे नेते GVL Narasimha Rao यांनीच 2010 साली एक पुस्तक लिहिले आहे, ज्याचे नाव होते डेमोक्रेसी ॲट रिस्क आणि त्याची टॅगलाईन होती can we trust our electronic voting machine. म्हणजे भाजपचेच मंत्री म्हणत आहेत की तुम्ही EVM वर विश्वास ठेवू नका. हा सगळा भाजपचा घोटाळा इथेच थांबत नाही, तर इथून पुढे सुरू होतो. 2018 साली मनोरंजन रॉय यांनी एक RTI दाखल केला, ज्यामध्ये BEL आणि ECIL यांनी ECला म्हणजेच निवडणूक आयोगाला किती EVM machine supply केले अशी विचारणा केली होती. तर दोन्ही कंपन्यांनी उत्तर दिले की प्रत्येकी 20 लाख म्हणजेच दोन्ही कंपन्यांचे मिळून एकूण 40 लाख मशीन निवडणूक आयोगाकडे असणे गरजेचे आहे. पण जेव्हा हाच प्रश्न निवडणूक आयोगाला विचारण्यात आला तेव्हा त्यांनी प्रत्येकी 10 लाख म्हणजेच एकूण 20 लाख मशीन मिळाल्याची माहिती दिली.
चक्क 20 लाख मशीन गायब. संपूर्ण जगासमोर तब्बल 20 लाख मशीन्स चोरीला जातात आणि आता त्या 20 लाख मशीन्स कोणत्या गोडाऊनमध्ये आहेत, कोणत्या पक्षाकडे आहेत किंवा कोणत्या गुन्हेगार टोळीकडे आहेत याचा मात्र काहीच पत्ता नाही आणि याबद्दल निवडणूक आयोग एक शब्दही बोलत नाही. म्हणूनच 2 फेब्रुवारीला दिल्लीमध्ये एक महामोर्चा काढण्यात आला होता आणि हा मोर्चा ना कोणत्या पक्षाने काढला होता, हा मोर्चा होता सामान्य माणूस आणि काही वकिलांचा, ज्यांचा नारा होता EVM हटाव देश बचाव. पण ही बातमी तुमच्या टीव्ही मोबाईलवरती नाही पोचली, कारण गोदी मीडिया. मोदी आणि भाजपाच्या विरोधात कोणतीही बातमी सामान्य जनतेपर्यंत पोहोचू न देण्याची काळजी गोदी मीडिया पुरेपूर घेत असतो. असे आणि अशा अनेक घोटाळ्यांची बनली आहे भाजपा पार्टी. EVM हे फक्त माध्यम आहे घोटाळा करून स्वतःची सत्ता कायम ठेवण्याचे. 2019 साली झालेल्या मतदान मोजणीमध्ये खूप त्रुटी निघाल्या. एकूण झालेले मतदान आणि एकूण झालेली मतमोजणी यात तब्बल 337 जागांमध्ये फरक आढळून आला. काही ठिकाणी तर 10,000 मतांचा फरक होता. पण भाजपाने विकत घेतलेली प्रत्येक व्यवस्था ही सामान्य लोकांच्या जगण्यापलीकडे गेली आहे आणि भारत हा भाजपाच्या गुलामीखाली येत आहे. भारतामध्ये लोकशाहीचा मुखवटा घातलेली भाजपची हुकुमशाही सुरू आहे.